बहिणींनो, काळजी करू नका, ज्यांच्या आले नाहीत त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि पुढचे 5 वर्ष सातत्याने येणार आहे. बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्या सरकारने लाडकी बहीणचा कार्यक्रम सुरू केला. आमच्या बहिणींना पैसे मिळाले की नाही? ज्यांना मिळाले हात वर करा, ज्यांच्या खात्यात पैसे आले हात वर करा. बघा, सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत. बहिणींनो, काळजी करू नका, ज्यांच्या आले नाहीत त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि पुढचे 5 वर्ष सातत्याने येणार आहेत. कारण आम्हाला माहिती आहे तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपलं सरकार येणार आहे. 5 वर्षांनी पुन्हा तुम्ही आशीर्वाद दिला की पुन्हा 5 वर्ष हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहे. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगितली पाहिजे, महाविकास आघाडीची नियत कशी आहे. महिलांना 1500 रुपये दिले तर यांच्या इतकं पोटात दुखताय, हे उच्च न्यायालयामध्ये गेले. अनिल वडपल्लीवार, जे नाना पटोले, विकास ठाकरे, त्यानंतर सगळे जे काही काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांचे निवडणूक प्रमुख हे नागपूरच्या हायकोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं ladki bahin yojana बंद करा. पिटिशन केली, अरे 1500 रुपये माझ्या बहिणींना मिळत आहे, तुमच्या पोटात का त्या ठिकाणी दुखतं? पण बहिणींना काळजी करू नका, ज्यांच्या आले नाहीत त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि पुढचे 5 वर्ष सातत्याने येणार आहेत. कारण आम्हाला माहिती आहे तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपलं सरकार येणार आहे. 5 वर्षांनी पुन्हा तुम्ही आशीर्वाद दिला की पुन्हा 5 वर्ष हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहे. पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगितली पाहिजे, महाविकास आघाडीची नियत कशी आहे. महिलांना असे रुपये दिले तर या माय माऊलीला विचारा, महिन्याच्या शेवटी हिशोब लावता लावता जिच्या नाकी 9 येतात तिला 1500 रुपयात काय होतं हे माहिती आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली आहे, भविष्यामध्ये आमची जशी स्थिती चांगली होईल आम्ही ते वाढवणार आहोत. आणि एवढंच नाही, आज आपल्याला माहिती आहे आपण आपल्या मुलींकरता उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे. आता उच्च शिक्षणाकरता इंजिनियर डॉक्टर बनण्याकरता मुलींना एक पैशाची देखील फी खाजगी कॉलेजमध्ये देखील भरावी लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे.